नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यांना नमस्कार. हॅलो. दुपारचं जेवण झालं असेल तर प्लीज या नक्की लाईव्हला. गुड आफ्टरनून मंडळी, गुड आफ्टरनून सगळ्यांना. झालं का जेवण सगळ्यांचं? या लाईव्हला. प्लीज पटापट कमेंट करा. सुनील भोये हाय. हाय सुनील दादा, हाय, नमस्कार. अजित नाईक हाय. अजित दादा हाय, नमस्कार. Miss Deepu dance hi. Hi Deepuji, hi. नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. हाय, हॅलो, गुड आफ्टरनून सगळ्यांना. झालं का जेवण? या लाईव्हला पटकन.
आणि नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार, गुड आफ्टरनून. वरती लाईक डन पण करा. मिस दीपू डान्स, तुम्ही कुठून बोलता आहात? मी नाशिक इथून बोलते आहे, नाशिकमधून बोलते आहे. लाईव्हला लाईक पण करा प्लीज. पांडुरंग मस्तूर, हात काय जोडताय? नमस्कार नमस्कार नमस्कार. जे पण नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिस दीपू डान्स, आम्ही पण नाशिकमध्ये. अच्छा अच्छा, ठीक आहे, नाईस नाईस. तुम्ही रोज माझे व्हिडिओ बघतात का? तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार, गुड आफ्टरनून. झालं का सगळ्यांचं दुपारचं जेवण? विठ्ठल शिंदे, हाय विठ्ठल दादा, हाय, नमस्कार. माझं कॉमेडी यूट्यूब चॅनल आहे, प्लीज तुम्ही माझ्या चॅनलला जा, माझे रोज व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सागर शिर शिरस शिरस्कर, हाय हाय सागर दादा, हाय, नमस्कार. वरती लाईक डन पण करा प्लीज. मिस दीपू डान्स, नाशिकमध्ये कुठे राहता? मी चांदवड जवळ राहते, चांदवड. विठ्ठल शिंदे, कुठून बोलता? मी नाशिक इथून बोलते. मिस दीपू, तुम्ही कुठे असतात नाशिकमध्ये? व्हिडिओ क्लिअर दिसतो आहे का? लाईक डन पण करा व्हिडिओला, लाईव्हला लाईक डन करा प्लीज. तुम्ही सगळ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला आहे का? माझं चॅनल बघितलं आहे का?
विठ्ठल शिंदे, जेवण झालं? हो, झालं, जेवण झालं. तुमचं झालं का दादा जेवण? मिस दीपू डान्स शिवाजीनगर सातपूर इथून बोलतायत. अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. मी चांदवड जवळ इथे खेडेगाव आहे, तिथे राहते मी. सौंदाणाजवळ राहते मी. मिस दीपू. विठ्ठल शिंदे, अजून काय? अजून काहीच नाही, मजेत. तुमच्याकडे पाऊस चालू आहे का? आमच्याकडे तर आज ऊन पडलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, हे बघू शकता तुम्ही, हे आमचं पूर्ण शेत आहे आणि आज पूर्ण ऊन पडलेलं आहे. आमच्याकडे ऊन आहे आज. लाईव्हला लाईक पण करा. विठ्ठल शिंदे, पाऊस आहे का? नाही आहे, पाऊस नाही आहे, आज ऊन पडलेला आहे. तेजस घाडक, हाय हाय ताई, हाय हाय तेजस दादा, हाय, नमस्कार. सागर शिरस्कर, रोज लाईव्ह येता येते का तुम्ही? नाही, रोज नाही येत, कारण की नेटवर्क प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे मी रोज लाईव्हला नाही येत. ज्यावेळेस नेटवर्क जास्त असतं त्यावेळेस मी लाईव्हला येते. तेजस गाडक, मी सिन्नरकर. अच्छा अच्छा दादा. लाईव्हला लाईक पण करा आणि प्लीज तुम्ही सगळेजण नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी रोज कॉमेडी व्हिडिओ टाकत असते चॅनलवर आणि व्हिडिओ पण टाकते रेसिपीचे. नक्की जाऊन बघा तुम्ही, माझ्या रेसिपी पण बघा आणि माझे कॉमेडी व्हिडिओ पण बघत जा. सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार, गुड आफ्टरनून. कसे आहात सर्वजण?
मिस दीपू डान्स, जेवण झालं का? जेवण झालं का टाईम? हो झालं झालं, केव्हाच झालं झालं जेवण आमचं. आम्ही म्हणजे शेतात असतो ना, त्याच्यामुळे इकडे खेडेगावामध्ये लवकरच जेवण केलं जातं. इकडे बघू शकता तुम्ही, आमचे हे पूर्ण पीक आहे इकडे. हे बघा, पूर्ण आम्ही इथे असा मका पेरलेला आहे, बघू शकता तुम्ही. हे पूर्ण आमचं शेत आहे इकडे. आम्ही शेतात असतो, राहतो. लाईक डन पण करा प्लीज. तुम्ही सर्वजण माझे व्हिडिओ बघतात का? जे पण कोणी नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका प्लीज. माझे आता एकूण पाच हजार सबस्क्रायबर झालेले आहेत आणि ते सगळ्या तुमच्या सपोर्टमुळेच झालेले आहेत. सगळ्यांना धन्यवाद. तुम्ही जर मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद करते. माझे पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले, कंप्लीट झालेले आहेत. अजून थोडीशी मेहनत घेत आहे, लवकरच माझं चॅनल पण मॉनिटाईज होईल. फक्त असाच आशीर्वाद राहू द्या तुमचा. सागर शिरस्कर, हो बघतो ना रोज. Thank you दादा, thank you thank you. हे बघा आमच्याकडचं वातावरण असं आहे, ढगाळ वातावरण आहे आज आमच्याकडे. थोडा नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर प्लीज समजून घ्या. व्हिडिओ क्लिअर दिसतो आहे का माझा?
ऋषिकेश देवराव मिरगे कुठे राहतात? मी नाशिक इथे असते. गणेश हजारे छान, thank you thank you दादा, गणेश दादा thank you, नमस्कार. ऋषिकेश देवराव मिरगे बोला, बोलते आहे, तुम्ही पण बोला, तुम्ही तुमचे प्रश्न विचारा, तुम्हाला जर काही विचारायचं असेल तर प्रश्न विचारा तुमचे, नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. श्याम गीत मी पण सिन्नरकर पण आता Pune settle. You are so beautiful. Thank you दादा, thank you. नाशिककडे तर रोज सतत पाऊस चालू असतो, हलका हलका रोज चालू असतो पाऊस, आमच्याकडे पण असतो, पण आज थोडं बहुतेक ऊन आहे. Nashik city is very beautiful city. Please like done पण करा प्लीज. वरती थ्री डॉट असतात तिथे जाऊन प्लीज लाईक करा लाईव्हला आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मी रोज रोज म्हणजे रोज नाही, जेव्हा मी रेसिपी बनवली काहीतरी तर मी व्हिडिओ पण टाकते रेसिपीचा, तर तुम्ही जाऊन नक्की माझे रेसिपीज पण बघा आणि ट्राय करा माझ्या रेसिपी कशा असतात ते, आणि प्लीज मला कमेंट पण करत जा. माझ्या एखाद्या व्हिडिओला कमेंट करा म्हणजे तुम्ही मला कळेल का तुम्ही मला सबस्क्राईब केलं आहे असं. सगळ्यांना हाय हॅलो, परत एकदा नमस्कार, गुड आफ्टरनून मंडळी. लाईक डन करा. तुमचं सर्वांचं जेवण झालं का मंडळी? ज्ञानदेव साल्वे नमस्कार ताई. नमस्कार ज्ञानदेव दादा, नमस्कार दादा, नमस्कार. जय शिवराय सगळ्यांना. व्हिडिओ क्लिअर दिसतो आहे का माझा? लवकरच माझं चॅनल मॉनिटाईज होणार आहे. गणेश नवले हाय गणेश दादा हाय.
तुमचा असाच आशीर्वाद असू द्या, म्हणजे माझं चॅनल लवकरच मॉनिटाईज होईल आणि मी तुमच्यासाठी अजून नवीन नवीन काहीतरी रेसिपीज किंवा मग कॉमेडी नवीन नवीन टाकत जाईल काहीतरी. प्लीज माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा सगळ्यांनी. Ajinkya Jadhav, short video full comedy, thank you दादा, thank you thank you अजिंक्य दादा. तुम्ही चॅनलला माझं सबस्क्राईब केलं आहे का अजिंक्य दादा? तुम्ही बघतात का रोज माझे व्हिडिओ? अजिंक्य जाधव, हो हो, thank you thank you दादा, thank you. थोडा नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे व्हिडिओ क्लिअर दिसत नाही आहे, तर प्लीज समजून घ्या. सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार, गुड आफ्टरनून मंडळी. इकडे बघू शकता तुम्ही, पाऊस सुरू झालेला आहे. चॅनलला सबस्क्राईब पण करा. आत्ता व्हिडिओ क्लिअर दिसतो आहे का माझा? आमच्याकडे थोडासा नेटवर्क प्रॉब्लेम खूप असतो, त्याच्यामुळे व्हिडिओ पण लवकर अपलोड होत नाही आणि रोज लाईव्ह पण नाही घेऊ शकत, कारण की नेटवर्क प्रॉब्लेम असतो म्हणून. बघू शकता इकडे आमचं वातावरण कसं झालेलं आहे, खूप छान. इकडे ही बघा, इथे आमची ही बकरी पण आहे.
श्याम गीत ताई, व्हिडिओ क्लिअर नाही दिसत. सॉरी दादा, सॉरी. नेटवर्क नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे व्हिडिओ क्लिअर नाही दिसत आहे. सॉरी, समजून घ्या प्लीज. विनोद कुमार सा सारगर, कुठून आहात आपण? मी नाशिक इथून बोलते आहे. लाईव्हला लाईक पण करा. प्रताप पवार. हम्म, हम्म. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक पण करा प्लीज. लाईक डन करा, लाईक डन. एकशे चाळीस जण लाईव्हला आहेत, पण लाईक कोणीच नाही करत ते. प्लीज लाईक करा. ही आहे. नाशिकला असतं भरपूर नेटवर्क, पण इकडे आम्ही शेतात असतो ना, त्याच्यामुळे इकडे नेटवर्क नाही आहे.
आमचं शेत कसं आहे? इकडे हे पूर्ण आमचं शेत आहे. इकडे मका टाकलेला आहे पूर्ण. तिकडे तिकडे पण मका आहे आणि इकडे बाजरी बाजरी लावलेली आहे बाजरी. इकडे बघू शकता तुम्ही पूर्ण तुम्हाला दूर दूरपर्यंत शेतीच शेती दिसत आहे पूर्ण. इकडे आमच्या शेळ्या आहेत, दोन शेळ्या आहेत आणि एक गाय आहे. विनोद कुमार सा सारगर लाईक केले आहे. Thank you दादा, thank you Vinod Kumar दादा, thank you. Vinod Kumar दादा, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे का दादा? शेती कोणत्या गावात आहे? असं शेती उमराणं गावात आहे, उमराणं. रुपाली आहेर मराठी चॅनल. झालं जेवण ताई? हो झालं झालं. तुमचं झालं का ताई जेवण? ताई व्हिडिओ क्लिअर दिसतो आहे का? व्हिडिओ क्लिअर दिसतो आहे का? नाही. Okay okay. आता आता कुमार पाटील, हाय कुमार दादा, हाय. आता सॉरी, थोडा नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे लाईव्ह क्लिअर घेता येत नाहीये. सॉरी सगळ्यांना, sorry. Gyandev Salve, sorry sorry. लाईव्हला आलेच आहेत तर सगळेजण लाईव्हला लाईक केल्याशिवाय जाऊ नका आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार.